येथील वांद्रे लिंकिंग रोडवरील क्रोमा शोरूमला आग लागली आहे. अग्निशामक दलाच्या 12 गाड्या या घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. अग्निशामक दलाकडून आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. वांद्रे येथील लिंकिंग रोडवरील लिंक स्क्वेअर इमारतीत असलेल्या क्रोमा शोरूमला आज पहाटे आग लागली. पहाटे 4 वाजून 11 मिनिटांनी या घटनेची माहिती मिळाली. तळमजला आणि 3 माळ्यांच्या या इमारतीच्या तळघरात असलेल्या क्रोमा शोरूममध्ये आग मर्यादित आहे. मात्र संपूर्ण मॉलमध्ये धुराचे लोट पसरले आहेत. मुंबई अग्निशामक दलाच्या 12 मोटार पंपाच्या मदतीने 3 लहान होजलाईनद्वारे आग विझवण्यासाठी आता शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. तर अग्निशामक दलाने या आगीला तिसऱ्या स्तरावर आग आहे म्हणून घोषित केलंय. या घटनास्थळातील अग्निशामक दल, पोलीस, अदानी सार्वजनिक बांधकाम विभाग आणि वॉर्ड कर्मचारी सुद्धा दाखल आहेत. कोणतीही जीवितहानी झाल्याचं वृत्त नाही. अधिक माहिती या संदर्भातील लवकर मिळेल. मात्र जे ताजे अपडेट आहेत त्याप्रमाणे आपण पाहतोय, वांद्रे येथील लिंकिंग रोडवरील क्रोमा शोरूमला भीषण अशी आग आज पहाटेपासून लागली. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्यासोबत जोडले. धनंजय, वांद्रे लिंकिंग रोडवरील क्रोमा शोरूमला आग लागलेली आहे. सध्या काय अपडेट? आग विझवण्यात पूर्णपणे यश आलंय का?
कारण आपण जर पाहिलं तर क्रोमाचं जे शोरूम आहे तिथे ही मोठी आग लागलेली पाहायला मिळते आणि अग्निशमन दल जे आहे ते हे आग विझवण्याचे प्रयत्न सध्या करताना आपल्याला पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर ही क्रोमाची इमारत आहे आणि याच्या बेसमेंटमध्ये ही आग लागल्याची प्राथमिक माहिती सध्या मिळते आणि आग विझवण्यासाठी आता या ठिकाणी सर्व प्रयत्न जे आहेत ते केले जात आहेत. आणि आपण जर पाहिलं तर अग्निशामक दलाच्या 10 ते 12 गाड्या ज्या आहेत त्या सुद्धा घटनास्थळी पोहोचलेल्या पाहायला मिळतात. त्यामुळे नक्कीच आपण जर पाहिलं तर पहाटेच्या दरम्यान ही आग लागलेली आहे आणि पहाटेच्या दरम्यान ही आग लागल्यानंतर या ठिकाणी आग विझवण्याचे सर्व प्रयत्न जे आहेत ते सध्या सुरू असलेले आपल्याला पाहायला मिळतात. आपण जर पाहिलं तर ही आग.